पाणीपुरी म्हटलं की खवय्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. अनेक जण कोलेस्ट्रॉल, शुगर आणि बरीच कारणं सांगत तेलकट, गोड किंवा इतर फास्ट फूड खाणं टाळतात. हे सांगताना मात्र पाणीपुरीमुळे काहीच होत नाही असा अनेकांचा दावा असतो. पण अस्वच्छ पाणीपुरी किती घातक आहे तेच या व्हिडिओत आपण पाहूयात. GBS अर्थात गुलियन बॅरे सिंड्रोममुळे सध्या पुण्यात घबराट पसरली आहे. याच जीबी सिंड्रोम या आजारामुळे बारामतीमधील एका तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. वीस वर्षीय तरुणी किरण राजेंद्र देशमुख हिच्यावर पुण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना तिची प्राणज्योत मालवली. तीन आठवड्यांपूर्वी किरण पुण्यातील सिंहगड रोड परिसरात राहत असताना तिला त्रास जाणवू लागला. पाणीपुरी खाल्ल्यानंतर तिला जुलाब आणि अशक्तपणा जाणवू लागल्याने तिला बारामती येथे आणण्यात आलं. सुरुवातीला तिला स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र लक्षणं गंभीर होत असल्याने डॉक्टरांनी तिला पुण्यातील खासगी रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. पुढील तपासणीनंतर तिला गुलियन बॅरे सिंड्रोम म्हणजेच GBS असल्याचं निदान झालं. तीन आठवड्यांपासून सुरू असलेल्या उपचारांना यश न मिळाल्यामुळे तिचा अखेर मृत्यू झाला. पाणीपुरीत अस्वच्छ पाणी वापरलं गेल्यामुळे तिला जीबीएसची लागण झाल्याची शक्यता व्यक्त केली जाते. किरणचे वडील रिक्षा चालक असून त्यांच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तिच्यावर पुण्यातील नवले हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू करण्याची व्यवस्था केली होती. मात्र सर्व प्रयत्नांना अपयश येत किरणने अखेरचा श्वास घेतला. किरणला जीबीएसची लागण पुण्यात झाल्याचं आढळून आलं. सध्या बारामतीमध्ये या आजाराचा कोणताच रुग्ण आढळलेला नाहीये. pune परिसरात या आजाराचे रुग्ण वाढत असल्याने नागरिकांनी विशेष काळजी घेण्याचं आवाहन देखील आरोग्य विभागाकडून करण्यात आलं आहे. आतापर्यंत पुण्यात दोनशेहून अधिक GBS बाधित रुग्ण आढळले, त्यापैकी सतरा रुग्णांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. तर महाराष्ट्रात इतर काही भागातही जीबीएसचे रुग्ण आढळून आले आहेत. हा आजार काही प्रमाणात धोकादायक असल्याचं देखील सांगितलं जातंय. आरोग्य विभागाने सांगितल्यानुसार पिण्याचं पाणी दूषित राहणार नाही याची काळजी घ्यावी. त्यासाठी पाणी उकळून प्यावं, तसेच अन्न स्वच्छ आणि ताजं असावं. वैयक्तिक स्वच्छता देखील पाळावी. शिजलेलं आणि न शिजलेलं अन्न एकत्र ठेवल्यास संसर्ग टाळता येईल. जुलाब, उलट्या, अशक्तपणा, हातापायांना मुंग्या, कमजोरी येणं, स्नायू दुखणं अशी काही समस्या जाणवल्यास जीबीएसची लक्षणं असू शकतात. त्यामुळे स्वच्छतेची काळजी घ्या, दूषित पाण्यापासून लांब राहा आणि निरोगी राहा असं सांगितलं जात आहे. पण या आजारामुळे एका तरुणीचा मृत्यू झाला, त्यात पाणीपुरी हा विषय आल्याने याची चर्चा होते. एकूणच या आजाराविषयी, दूषित अन्न याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.